ओम शांती. अठरा जानेवारी एकोणावीसशे ब्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे अठरा जानेवारी जबाबदारीचा ताज धारण करण्याचा दिवस. आज जहानचे नूर आपल्या नूरे रत्नांना भेटायला आले आहेत. सिक्कीलधे नूर मुलं बाबांचे नूर आहेत. जसे शरीरामध्ये नूर नाही तर जहान नाही, तसेच विश्वामध्ये तुम्ही रुहानी नूर नाही तर विश्वात प्रकाश नाही, अंधार आहे. तुम्ही मुलं बापदादांच्या डोळ्यातील नूर म्हणजेच विश्वातील ज्योत आहात. आज या स्मृती दिवसाच्या दिवशी बापदादा सगळ्यांचे प्रेमाचे गीत ऐकत आहेत. प्रत्येकाचे गाणे एक दुसऱ्यांपेक्षा चांगले आहे. सगळ्यांनी छान रुहरुहान केली. मुलांच्या प्रेमाच्या मोतींची माळ बापदादांच्या गळ्यात घातल्या गेली. अशा मोत्यांची माळ बापदादांच्या गळ्यात फक्त आत्ताच पडते. प्रत्येक मोतीमध्ये हेच होते, मेरा बाबा, वाह बाबा. ह्या माळा म्हणजेच बापदादांच्या गळ्यातील शृंगार आहे. स्थूलमध्ये पण प्रेम प्रकट करण्यासाठी गळ्यात माळा घालतात. आजचा विशेष दिवस सर्व मुलांच्या ताजपोशीचा दिवस आहे. आजच्या दिवशी आदिदेव ब्रह्माबाबांनी स्वतः साकारी जबाबदाऱ्या म्हणजेच साकार रूपातील सेवेचा ताज डोळ्यांनी दृष्टी देऊन हातात हात घेऊन मुरब्बी मुलांना अर्पण केलं. म्हणून आजचा दिवस ब्रह्मा बाबांचा साकार मुलांना ताज देण्याचा दिवस आहे. आजचा दिवस बाप समान भव वरदान मिळण्याचा दिवस आहे. बाबांचे शेवटचे बोल होते, नेहमी बाबांच्या मदतीने मुलांची संख्या वाढत राहील. ब्रह्मा बाबांचे शेवटचे वरदान साकार स्वरूप तुम्ही सगळे आहात.
वरदानाच्या बीजने निघालेले वेगवेगळे फळं आहात. आज शिवबाबा ब्रह्माबाबांना वरदानाच्या बीजने निघालेलं सुंदर विशाल वृक्ष दाखवत होते. विज्ञानाद्वारा खूप प्रयत्न करत आहेत की एकाच झाडावर अनेक प्रकारचे फळं लागले पाहिजेत. पण ब्रह्मा बाबांच्या वरदानाचे झाड, सहज योगच्या पालनेमध्ये वाढलेला वृक्ष, विचित्र आणि मनाला खुश करणारा वृक्ष आहे. एकाच वृक्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फळं आहेत. वृक्ष एकच आहे, फळ अनेक प्रकारचे आहेत. असं झाड सतयुगातही असणार नाही. विज्ञानवाल्यांच्या प्रयत्नांनी एकाच झाडामध्ये दोन चार प्रकारचे फळं लागतीलही. मेहनत हे करतील आणि तुम्ही त्याचा उपयोग घेणार. ब्रह्माबाबांनी आज अलौकिक प्रॉपर्टी मुलांना विल केली, म्हणून आजचा दिवस समान वरदानी बनण्याचा दिवस आहे. आजचा दिवस स्नेह आणि शक्ती कंबाईंड वरदानी दिवस आहे. ब्रह्मा बाबांनी विशेष वरदान दिलं, ततत्वम. हे वरदान नेहमी लक्षात ठेवा, म्हणजेच समर्थ आत्मा बना. तुमच्याही प्रत्येक कर्मात ब्रह्मा बाबा प्रत्यक्ष होतील. असे साक्षात्कार सुरू होतील. ब्रह्माकुमारीच्या ऐवजी ब्रह्मा बाबा दिसतील. जसे सुरुवातीला झाले तसेच अंतमध्येही होईल. फरक एवढाच की आता शिवशक्तीचाही साक्षात्कार होईल. साकार पिता ब्रह्मा आहे, म्हणून ब्रह्मा बाबाचाही साक्षात्कार होईल, अनुभव होईल. जास्त जागेवर प्रकाश करायचा असेल तर उंचावरून प्रकाश करतात. सूर्यही उंचावर आहे, म्हणून पूर्ण जगभर प्रकाश पसरतो.
म्हणून साकार सृष्टीला सकाश देण्यासाठी ब्रह्मा बाबांना उंच जागेवरचा निवासी बनायचंच होतं. आता तर अव्यक्त वतनमधून एका सेकंदात जिथे वाटेल तिथे कार्य करू शकतात आणि करवू शकतात. मुखाने किंवा पत्राने इतकं कार्य करू शकत नाही. म्हणून अव्यक्त बनण्याच्या तीव्र विधीद्वारा मुलांचे सहयोगी बनून कार्य करत आहेत. सगळ्यात तीव्र गतीच्या सेवेचे साधन आहे संकल्पशक्ती. ब्रह्मा बाबा श्रेष्ठ संकल्पाच्या विधीने वृद्धी करायला नेहमी सहयोगी आहेत. ओम शांती.